हाय, जय श्रीराम. तर आज आपण बनवणार आहोत भेंडी. भेंडी कसं आहे, कोणाला आवडते, कोणाला नाही आवडत आणि कोणाला खूपच आवडते असं पण आहे. तर डब्यावर नाही का छान भेंडी बनवूया. तर मी छान कालच कापून ठेवली आहे, कारण की थोडंसं याचं जे चिकटपण आहे ते निघून गेलं पाहिजे. तर इकडे भात मांडला आहे, तर आटला आहे पाणी थोडंसं. तर काल घेत कालच घेतली, छान धुवून ठेवली आणि कापून ठेवली, कारण की याचं चिकटपण निघलं पाहिजे आणि छान अशी मोकळी झाली पाहिजे. कारण की चिकट झाली तर मग ते आपल्याला पण असं गिली गिली खाऊशा वाटत नाही. तर त्याची म्हणजे कसं आहे पद्धत जी आहे कसं वेगळी म्हणजे काहीतरी नाही का ट्राय करून बघावं म्हटलं. तर कोणतरी मला सांगितलं की आदल्या दिवशीच किंवा छान असं कापून ठेवलं तर नाही का त्याचं चिकटपण थोडंसं चाललं जाते. तर ठीक आहे, साधी डब्यावर आता पोळी भाजी, कारण की हजबंडला डब्यावर द्यायला नाही का, तर म्हणून म्हटलं करावं. तर बघा घेतली आहे छान अशी हिरवी हिरवी आणि कोवळी कोवळी आहे. तर ठीक आहे, स्टार्ट करूया. तर पो पोळी आणि भेंडीची भाजी खूप छान लागते. तर डब्यावर वगैरे छान असं देता येते मुलांना वगैरे, जर खात असतील तर, असं आहे. तर कांदा कापून टाकूया आणि टमाटर आणि मिरची. छान असा कांदा कापत आहे. कोणताही काही ना एक्स्ट्रा एखादी करतो म्हटलं सकाळला तर होतच नाही, थंडीमुळे कामच राहते सकाळी उठल्याबरोबर आपले. तर कांदा आणि मिरची छान असं कापून झालं आहे आणि दोन आता लसणाच्या पाकळ्या, दोन तीन, कारण की थोडंसं आपल्याला फोडणी द्यायला. मी मला ना अशी सवय आहे की मी तो कायच्यात ना कायच्यात लसणाच्या पाकळ्या अशा टाकतच असते, आवडते असं आहे. तर छान असं वेगळं टेस्ट लागते थोडंसं आपलं नाही का, फोडणी दिली तर लसणाच्या ह्यानी.
तर असं आहे, तर झालंच आहे, दोन तीनच काढले आहे. ठीक आहे, तेल टाकूया आता. जास्त होईल, गॅस लावूया. ठीक आहे, आणि टमाटर आहे ते नंतर कापूया, कारण की टमाटरला पाणी असते आणि मिरची आणि कांद्यामध्ये घुसलं का मग ते चर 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 असं वाजत असते, तर त्याच्यामुळे. आणि मी नाही का छान अशी कणिक पण भिजवून ठेवली आहे आधीच, छान असं नरम गार म्हणजे पोळी झाली पाहिजे, तर लवकर लवकर करावं लागते त्याच्यामुळे ना. तिकडं भात पण झाला आहे आता, आता भाजी केली की डायरेक्ट पोळ्या करून टाकूया. ठीक आहे, थंडीला ना खिडक्या दरवाजे सगळे बंद ठेवायला लागते, कारण की थंडी असं हवा थंडी येते ना, त्याच्यामुळे. चम्मच घेते फिरवायला. तर छान अशी मोकळी मोकळी होते, तुम्ही बघा आता अशी छान अशी मोकळी मोकळी होते आणि खूप असं म्हणजे हिरवसर दिसते, छान असं भाजी पण लागते असं आहे. तर काही मसाला नाही काही नाही, आपलं साधंच जे आहे कांदा टमाटर मिरची त्याच्यानेच, जास्त मसाल्याचा वापर नाही करावा म्हणते कोणत्याही भाजीमध्ये. जसं आता ठीक आहे, ज्या ज्या भाज्यामध्ये टाकायचं आहे त्या भाज्यामध्ये ठीक आहे, बाकीच्या जे भाज्या आहे जसं भेंडी आहे, चवळीची भाजी, मेथीची भाजी, तर कोणी कोणी टाकतात, जास्त जर भाजी राहिलं तर टाकतात, पण मग मी वगैरे नाही टाकत.
कसं आहे, जे आपली आई आईचंच पाहून आपण शिकतो. तर आई वगैरे नाही टाकत होत्या, तर आम्ही पण मग नाही टाकत आहोत असं आहे. जर टाकत असतो तर टाकलो असतो. मिरची पण टाकली आहे. आता छान असं टमाटर कापून घेऊया. तर कोणी भेंडीमध्ये पण नाही का त्याचं जे चिकट पण जावं म्हणून खूप सारे टमाटर कापत असतात, असं आहे. तर मी टमाटर नाही जास्त टाकणार आहे, कारण की कालच कापली आहे, त्याच्यामुळे ते तेवढी म्हणजे हे नाही होणार, चिकट पण त्याचं निघून जाणार, पण काहीतरी वेगळं टाकणार आहे. तर बघा तुम्ही, ठीक आहे. टमाटर एकच छोटा टमाटर घेतला आहे मी, जास्त टमाटर टमाटर आंबटसर लागते. ठीक आहे, टमाटर पण टाकले आहे. आता टाकूया याच्यामध्ये थोडंसं तिखट, मीठ, हळद, थोडंसं चवीनुसार तिखट आणि मीठ. तर बघा असं झालं आहे छान. तर आता याच्यामध्ये भेंडी टाकूया. तर बघा, कारण की चिकट पण नाही आणि छान अशी मोकळी मोकळी वाटत आहे, काही चिकट पण दिसत नाही याच्यामध्ये. तर भेंडी होत आहे आणि हिला ना असंच मोकळं जे झाकून म्हणतात ना, तर थोडंसं, पण आधी ना त्याच्या आधी थोडंसं आपण लिंबू, थोडेसे दोन तीन लिंबूचे थेंब, म्हणजे जास्त टमाटर आपण जे आहे न टाकता थोडंसं किंचित दोन तीन लिंबूचे जे बुंदे आहे ते टाकूया. याच्यानं बिया निघणार नाही, खूप अशा आतमध्ये जाऊन असतात. ठीक आहे, बघा तर आंबटसर पण लागेल आणि छान पण लागेल. ठीक आहे, तर हे आहे त्याच्यामधलं थोडंसं लिंबू पिरलं की छान वाटतं. तर बघा अशी मोकळी झर झाली आहे आणि काही याला म्हणजे तो तार जे असते त्याचं चिकटपणा ते काहीच आलं नाही. थोडंसं पाच मिनिटासाठी याला झाकून देऊया. ठीक आहे, आणि पोळ्याला तयारी पोळ्याची तयारी करूया. ठीक आहे, तर बघा छान अशी चिमली आहे आणि बघा झाल्यापैकीच झाली आहे चांगली आणि एकही असा तार नाही, मोकळी झर झाली आहे, बघू शकता. आणि ही झाली पण आहे थोडीशी दोन मिनटं, कारण की याला हिला झाकव झाकलं ना त्याच्यामुळे दोन मिनटं त्याच्यामध्ये झाले की सांबार टाकूया. तर इकडं पोळ्याची तयारी करत आहे. तर झाली आहे भाजी आणि छान असा सांबार कापून हिरवा हिरवा टाकत आहे. तर बघा छान असा सांबार टाकला आहे आणि छान अशी झाली आहे मोकळी सर आणि झाली पण आहे, शिजली पण आहे भेंडी. तर बघा किती छान वाटत आहे.
खूपच हिरवीसर छान वाटत आहे ना, छान पण झाली आहे टेस्ट त्याचा. ठीक आहे, तर झाली आहे भेंडी, बघू शकता. तर आता इकडे पोळ्या करूया आणि छान आता पोळ्या करूया. ठीक आहे, तर छान अशी पोळी झाली आहे आणि टाकूया. ठीक आहे, आता दुसरीला ट्राय करूया. तर बघा पोळी झाली आहे छान. तर बघा दुसरी पण पोळी छान झाली आहे. ठीक आहे, तर बघा छान तव्यावरच पोळी शिजत आहे. ठीक आहे, पोळ्या झाल्या आहे छान. ठीक आहे, आता आपण छान असं ताट वाढून घेऊया. छान अशी मोकळी मोकळी भेंडीची भाजी. तर बघा शिजून किती साऱ्या होत्या आणि शिजून थोडीशी झाली आहे, तर ते चिमते ना. तर छान अशी मोकळी सर आणि पोळी, गरम गरम पोळ्या तर छान आपल्या डब्यावर होऊ शकते. तर बघा छान अशी भाजी ठेवली आहे आणि पोळ्या आहे, तर खूप छान असं वाटते आणि खूप छान झाली आहे, टेस्टही छान झाला आहे आणि मोकळी झाली आहे. छान असा आंबट पण येत आहे, थोडंसं निंबूचं ते फिरलं आहे तर दोन तीन थेंब. तर बघा छान असं प्लेटमध्ये तर छान असं ताट वाढलं आहे आणि प्लेटमध्ये असं छान भेंडी मोकळी मोकळी दिसत आहे आणि पोळ्या गरम गरम आहे छान असं.
बघू शकता. आणि छान टेस्ट पण झाला, अशी मोकळी जर झाली आहे सांबार आणि पुन्हा छान वाटत आहे. तर छान झालं आहे सगळं. तर तुम्ही पण करून बघा, छान वाटेल. नाही आवडत असेल तरीही म्हणजे छान असं जे सांगितलं आहे ते छान असं पद्धतीनं करून बघा, खूपच छान वाटते आणि मोकळी झर होते आणि खूप छान टेस्ट पण लागते. तर जास्त न टमाटर टाकता थोडंसं निंबूचं दोन तीन थेंब पण टाकले आपलं तर खूप छान वाटते. तर ठीक आहे, डब्यावर वगैरे द्यायला खूप छान आहे. तर मी तर डब्यावर देणार आहे हजबंडच्या, त्यांना आवडते तर ठीक आहे. तर तुम्ही पण करून बघा, छान वाटेल. जय श्रीराम.